श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार, म्हणजेच उद्या आहे पुत्रदा एकादशी. तर या पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुमच्या राशीनुसार हे उपाय नक्की करा. श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. हिंदू धर्मामध्ये पुत्रदा एकादशीचं व्रत हे विशेष मानलं जातं. ज्या जोडप्यांना मुले नाहीत त्यांच्यासाठी हे व्रत खास मानलं जातं. या दिवशी तुमच्या राशीनुसार नक्की उपाय करा. पुत्रदा एकादशीच्या दिवशी राशीनुसार कोणते उपाय करावे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. वर्षभरामध्ये चोवीस एकादशी येतात. दर महिन्याला दोनदा एकादशीचं व्रत केलं जातं. एकादशीच्या व्रताच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. ही एकादशी श्रावण महिन्यात येत असल्यानं या व्रताला विशेष महत्त्व आहे. यावेळी पुत्रदा एकादशीचं व्रत हे पाच ऑगस्ट वार मंगळवार या दिवशी आहे. या दिवशी मंगळागौरीचं व्रत देखील आहे. या दिवशी श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करणं शुभ मानलं जातं. तर काय उपाय करायचे आहे? तर सर्वात पहिली रास आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांची पुत्रदा एकादशीच्या दिवशी मेष राशीच्या लोकांनी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी लाल फुलं अर्पण करावीत. त्याचबरोबर वृषभ राशीच्या लोकांनी पुत्रदा एकादशीच्या दिवशी पांढऱ्या रंगाच्या वस्तूचं आवर्जून दान करावं. मग त्यामध्ये साखर आहे, अगदी दूध, तुम्ही जी यथाशक्ती जे शक्य होईल त्या पांढऱ्या बघा पांढऱ्या रंगाची मिठाई देखील तुम्ही दान करू शकता. पांढऱ्या रंगाच्या वस्तूचं दान करणं शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर त्यानंतरची रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी पुत्रदा एकादशीच्या दिवशी हिरव्या रंगाच्या कपड्याचे दान करावे. यामुळे भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होतात. तर बघा, तुम्ही अगदी रुमाल, काहीही हिरव्या रंगाचे कपडे जे आहेत ते दान करायचे आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी पुत्रदा एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खीर अर्पण करावी. खीर तुम्ही तांदळाची करू शकता, रव्याची करू शकता, अगदी शेवयाची केली तरी चालणार आहे. यामुळे घरामध्ये आनंदाचं वातावरण राहतं. यानंतरची रास आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह पुत्रदा एकादशीच्या दिवशी सिंह राशीच्या लोकांनी पिवळ्या रंगाचे कपडे आवर्जून दान करावे.
तसेच पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करणं देखील शुभ मानलं जातं. त्याचबरोबर यानंतरची रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी पुत्रदा एकादशीच्या दिवशी पांढऱ्या रंगाची मिठाई आणि केशराचं दान आवर्जून करावं. त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येईल. यानंतरची रास आहे ती म्हणजे तुळ राशी. तुळ राशीच्या लोकांनी पुत्रदा एकादशीच्या दिवशी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान कराव्यात. तसेच वैवाहिक जीवन चांगलं राहील. यानंतरची रास आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी पुत्रदा एकादशीच्या दिवशी नोकरी आणि व्यवसायात यश मिळवण्यासाठी गुळाचं दान करावं. त्यामुळे तुमच्यावर भगवान श्री हरिविष्णू व माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद मिळेल. यानंतरची रास आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी पुत्रदा एकादशीच्या दिवशी पिवळ्या कपड्याचं दान करावं. त्याचबरोबर चंदनाचं देखील दान करावं. त्यासोबतच पिवळी फळे देखील दान करू शकतात. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी पुत्रदा एकादशीच्या दिवशी दही आणि वेलचीचं दान आवर्जून करावं. त्यामुळे भगवान विष्णू हे प्रसन्न होतील. आणि यानंतरची रास आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी पुत्रदा एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा आवर्जून एक तरी दिवा लावावा घरामध्ये. यानंतरची रास आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी पुत्रदा एकादशीच्या दिवशी गरिबांची सेवा करावी आणि त्यांना दान देखील द्यावं. यथाशक्ती जे शक्य असेल ते दान करावं आणि त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना साखरेचा नैवेद्य आवर्जून दाखवावा. तर राशीनुसार हे उपाय पुत्रदा एकादशीच्या दिवशी नक्की करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.